नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत माजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर डोंगरे वसतिगृह मैदानावर कोकाटे समर्थकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार कल्याणराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, नगरसेवक मुशीर सय्यद, माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया, बंडू भाबड, राजेंद्र भोसले आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. खासदार हेमंत गोडसे हेच भुजबळ ठाकरे कंपनीचे उमेदवार असल्याचा आरोप माजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी यावेळी केला.
आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी आपली पहिली ऐतिहासिक सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर उमेदवारीच्या संदर्भामध्ये चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झाल्या आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर, मित्रांच्या आग्रहाखातर आणि जनतेच्या आग्रहाखातर जेव्हा मी अपक्ष उमेदवारी लढवण्याचा निर्णय घेतला तेव्हा जाणीवपूर्वक या लोकसभा मतदारसंघामध्ये संभ्रमाचं वातावरण कसं निर्माण होईल, लोकांच्या मनामध्ये प्रश्न कसे निर्माण होतील, या निवडणुकीला वेगळं वळण कसं लावलं जाईल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न झाले. त्यामध्ये भुजबळांनी कोकाटे साहेबांना उभं केलंय हा एक प्रचार. दुसरा प्रचार हे बारा तारखेपर्यंत टिकणार नाही, बारा तारखेला सरकारशी तडजोड करतील आणि बारा तारखेच्या आत हे या ठिकाणी माघार घेतील. त्यामुळे कुणी गंभीररित्या या निवडणुकीवर कधी चर्चा केली नाही, आपण काही कामं केली नाही, आपाबरोबर संघटना नाही, आपावर शेतकरी नाराज, आपावर कामगार नाराज, याला मतं मिळणार नाही, म्हणून मग हा उमेदवार उद्धव ठाकरेकडनं मागून घेतला. ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. माझे आणि भुजबळांचे वैचारिक मतभेद आहेत, राजकीय मतभेद आहेत, त्यांचं माझं वैयक्तिक काही घेणं देणं नाही, माझ्या बांधाला बांध नाही. कोकाटे उमेदवार आला असता तर आपलं डिपॉझिट जप्त झालं असतं आणि म्हणून भुजबळांनी आपल्या सोयीची, आपल्या आवडीची उमेदवारी हे गोडसेच्या रूपाने त्यांच्या समोर आणली. मित्र, ओबीसीच्या मागे आम्ही राहतो आणि शिवसेना कुठल्या अधिकाराने म्हणते की मराठाच्या मताचं विभाजन होईल? तुम्हाला काय अधिकार आहे शिवसेनेला मराठाच्या मताच्या अधिकाराचा संदर्भ बोलण्याचा? मराठा क्रांती मोर्चामध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या महिला लहान लहान नातवांना घेऊन पायी फिरत होत्या, घरादारातून लोकमंडळी बाहेर पडत होती. तुमचे काय कॉमेंट्स शिवसेनेचे? मुका मोर्चा.
तुमचा या मतांवर अधिकार काय? तुम्ही कसे सांगू शकता की तुमच्या मतामध्ये विभाजन होणार आहे? होय, मी मराठा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा मराठा आहे. होय, मी माळी आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचा माळी आहे. होय, मी धनगर आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरच्या विचाराचा धनगर आहे. होय, मी मुस्लिम आहे. अब्दुल कलाम आझादांच्या विचाराचा मुस्लिम आहे. होय, मी आदिवासी आहे. बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरेच्या क्रांतिकारी विचाराचा मी आदिवासी आहे. होय, मी वंजारी आहे. मी वसंतराव नायकांच्या विचाराचा वंजारी आहे. होय, मी दलित आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा दलित आहे. होय, मी भिल्ल आहे, मी सुतार आहे, मी ठाकर आहे, मी लोहार आहे. मी अठरा पगड जातीचा आहे. मी बारा बलुतेदारांचा आहे. त्यांच्या विचाराचा मी आहे. माझ्या शरीरावर जाऊ नका. माणसाचा जन्म कुठे होतो ते कोणाच्या हातात नसतं. आणि जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली तुम्ही निवडणुका लढणार असाल तर खबरदार, अशा पद्धतीने तुम्हाला राजकारण करता येणार नाही. फक्त आणि फक्त विकासावर बोला, जातीवर बोलू नका. जातीचं राजकारण खूप झालंय. आणि अशा पद्धतीने पाठीमागे वळून आपलं कर्म बघा. आमचा आमचा विरोध दहशतवादाला आहे, आमचा विरोध भ्रष्टाचाराला आहे. स्वातंत्र्य काळापासून, स्वातंत्र्य पूर्वीच्या काळापासून माझ्या वाडवडिलांची पन्नास एकर जमीन आहे बागायती, बारमाही बागायती जमीन आहे, बारमाही बागायती. ब्लॉक म्हणतात, ब्लॉक आहेत आमच्याकडे पाच पाच दहा दहा एकराचे, दोनशे दोनशे टन आमच्या कारखान्यावर ऊस गेलेला आहे. मला नाशिकमध्ये एक फ्लॅट घेता येत नाही अजून. मला मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये, पंधरा वर्ष आमदार आहे. शिपायाचे बंगले झाले, मला अजून बंगला बांधता आला नाही. आणि वरून चौकशा पण चालू आहे माझ्याच. एकाही शेतकऱ्याला आम्ही कर्ज देऊ शकलो नाही वर्षभरामध्ये, दोन वर्षात. कसा शेतकरी जगेल? एकदा आम्हाला संधी देऊन पहा. यांना दिली, दोघांना, अनेकांना दिली आहे. एकदा माझा अनुभव घेऊन पहा, कशी असते खासदारकी, कशी असते संसद, हे मी तुम्हाला दाखवेन आणि ते तुम्ही करणार आहात. त्यामुळे अत्यंत जागरूकपणे काम. मला अभिमान आहे माझ्या कार्यकर्त्यांचा. गेले आठ दहा दिवस माझे कार्यकर्ते पहाटे चार वाजता आया भगिनी स्वयंपाक करून, डबा करून, डबे बांधून फिरताय, लोकांच्या घरोघर जाताय, गाडी स्वतःची, पेट्रोल स्वतःचं, जेवण स्वतःचं.
गावगाव लोकांचे पाया पडतायत, बिंबीच्या देठापासून मनापासून आमचा माणूस दिल्लीत गेला पाहिजे यासाठी लोक दारोदार लोक या ठिकाणी भीक मागताय. होय, मला अभिमान आहे माझ्या माणसाचा, त्याच लोकांसाठी मी लोकसभेत चाललोय. आता सामान्य माणूस जागा झालाय, गोरगरीब जनता जागी झाली आहे. दऱ्याखोऱ्यातला आदिवासी माणूस या ठिकाणी आज माझ्या पाठीशी उभा आहे. सर्व जाती धर्माची माणसं माझ्या पाठीशी उभी आहे. कुठल्याही प्रकारचा जातीवाद नाही, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी पक्षवाद नाही, फक्त काम आणि काम विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, या लोकसभा मतदारसंघाचं चित्र बदलल्याशिवाय मी राहणार नाही. त्यासाठी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा मला अपेक्षित आहे. मित्र, तुमच्या समोर मी नतमस्तक होतो, दोन हात आणि एक डोकं, या पलीकडे मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. त्यावरती तुमची जी पाठिंबा आणि साथ मला पुढच्या काळामध्ये निश्चितपणे भक्कमपणे मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणिकराव कोकाटे साहेबांनी मला सिन्नरच्या विकासासाठी राजकारणात आणले आहे, असे सीमंतिनी कोकाटे यांनी सांगितले.
त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळे इथे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. गेल्या पंचवीस तीस वर्षाचं राजकार्य राजकारण कोकाटे साहेबांचं राहिलं आहे आणि अनेक लोक इथे साक्षीदार आहे की कोकाटे साहेबांचा राजकीय प्रवास हा पूर्णपणे संघर्षमय राहिला आहे. कोणतंही पद, कोणतीही गोष्ट, कोणतंही काम हे त्यांना सहजासहजी मिळालं नाही. आणि आज सुद्धा ही जी उमेदवारी आहे, ही जी अपक्ष उमेदवारी आहे, ही सुद्धा एक खूप मोठा संघर्ष आहे आणि याचं तुम्ही आणि मी आपण दोन्ही दोघंही जण साक्षीदार आहोत. खूप वाईट वाटायचं, खूप कष्ट त्यांनी घेतली आहेत आणि खरं तर एका सामान्य शेतकरी कुटुंबामधला हा मुलगा आहे जो ज्याला कोणताही राजकीय वारसा नाही, स्वतःच्या बळावरती स्वतःच्या दमवरती आज हा नेता इथे उभा आहे आणि इतकं जनसमुदाय त्यांनी आज एकत्र केलंय. विचार केल्यानंतर मला एकच उत्तर मिळालं की ही जी ऊर्जा, हा जो धाडस कोकाटे साहेबांमध्ये येतो या संघर्षाला सामोरा जाण्यासाठी, हा फक्त आणि फक्त तुमचा जो कोकाटे साहेबांवरती विश्वास आहे, तुमचं जे कोकाटे साहेबांवरती प्रेम आहे, त्यातूनच पूर्णपणे हा धाडस येतो आणि हा आयुष्यभर तसाच राहणार आहे.
दरम्यान कोकाटे यांच्या समर्थकांच्या मेळाव्यासाठी सिन्नर, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी आणि नाशिक शहरातील असंख्य कोकाटे समर्थक मोठ्या संख्येने मेळाव्यासाठी उपस्थित होते. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक संदेश केदारे, नाशिक.